हाय, हॅलो, नमस्कार. कसेच सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. दिवसाची सुरुवात झाली आहे. दिवसाची सुरुवात जरी सेम असली ना, म्हणजे उठायचं, फ्रेश व्हायचं, सगळ्यांसाठी चहा बनवायचा, तरीसुद्धा दिवस बऱ्यापैकी वेगळा असतो. आजचा दिवस कसा वेगळा आहे तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर मला खरं खरं सांगा, म्हणजे तुम्ही जर चाय लवर असाल ना तर तुम्हाला चहा पिण्याची इच्छा होते की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि जरी इच्छा होत असली ना तरीसुद्धा माझा अगोदर व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही चहा प्यायला जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला निवांत असं चहा एन्जॉय करता येईल. तर आता इथे चहा उकळत होता तोपर्यंत मी भाजी कट करून घेतली, कारण आज आम्हाला जायचं आहे बाहेर. आणि अशा घाईच्या वेळी जर आपण अशी मल्टीटास्किंग केलं ना तर आपली कामंसुद्धा पटापट होतात आणि आपल्याला कुठे बाहेर जायचं तर तिकडेसुद्धा लवकर जाणं होतं. चला मी गरमागरम चहा एन्जॉय करते आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या गोष्टी शेअर करते. आता बाहेर कुठे प्रवासाला जायचं असेल ना तर प्रवासामध्ये ना मला डाळ मिरचू खूप आवडतं आणि सोबतच या बटाट्याच्या काचऱ्यासुद्धा खूप छान लागतात. आता कन्फ्युजन होतं थोडंसं की कुठली गोष्ट बनवायची, बाकीसुद्धा काही तिखट गोष्टी होत्या, त्याच्यामुळे म्हणलं की ठीक आहे आपण बटाट्याच्या काचऱ्या बनवूयात. आणि दीदींनी चपात्या बनवल्या, मी मग भाजी, वरण, भात आणि बाकी छोट्या मोठ्या गोष्टी काढून ठेवल्या. आता किचनच्या ह्या उजव्या बाजूला जो काही तुम्हाला पसारा दिसतोय ना तो मला सगळा घेऊन जायचा, त्याच्यामुळे मी तिथे तो काढून ठेवला, जेणेकरून ना ऐनवेळी काही विसरायला नको. तसं आम्हाला एकच दिवसासाठी जायचं आहे, पण आमची तयारी तर अशी चाललेली आहे ना की आम्हाला काही <laughs> 2-4 दिवसासाठी जायचं आहे की काय, पण सोबत मुलं आहेत, कधी काही गोष्टी लागू शकतात, म्हणून मग एवढी सगळी तयारी चाललेली. तर सगळा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि आता काय काय घेतलं ते दाखवते. पहिले तर भरपूर अशा चपात्या बनवून घेतल्यात. सॅलड मी रात्रीच कट करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, जेणेकरून परत सकाळी त्यात वेळ जायला नको. आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी कुटून ठेवलेली, सोबतच मिरचू घेतलं होतं, कारण नानांना यांना म्हणजे माझ्या सासरी सगळ्यांनाच मिरचू खूप आवडतं असं म्हटलं तरी चालेल. त्याचसोबत बटाट्याची ती भाजी, फरसाण, बिस्किट्स किंवा मग थोडेसे चावम्याव जे काही दुकानातलं असतं तर ते सुद्धा घेतलेलं, कारण हे तिघांचं असं होतं ना, म्हणजे देवा, अंशू किंवा मनूचं पण, की मध्ये मध्येच काही पण त्यांना खायला लागत असतं, मग एक्स्ट्राच्या थोड्याशा गोष्टी मी इथे घेतल्या होत्या. मनू चलो <laughs> बस ना इकडे बघ.
नानापाशी बस म्हणा, नानापाशी. <laughs>
फायनली आम्ही 11 वाजता निघालोय. हा, अंशूला आज हॉस्टेलला सोडायचं.
होय, त्याची बॅग आणली ना व्यवस्थित बाहेर? सगळे बिस्किट पुडे वगैरे सगळं ठेवलं ना?
हो हो, सगळं ती बास्केटच देऊ ना त्यांना.
लेकराला आपलं होईल पुढचे एक महिना. हा ना, एक.
तनू दिदीला दिलं तर तेवढं पण द्या बरं का त्याला.
हो. अंशू, तुला फरसाण आवडतंय का?
रात्रीपासून अंशू अजिबात शांत बसत नाही म्हणून आम्ही त्यांना आज हॉस्टेलला सोडणार आहे.
सोडायचंय ना देवादादालाच ठेवा आता फक्त दीदी तुमच्याकडे. तनू तर आहेत हॉस्टेलला, हे पण टाका. मग काय तुम्ही शांतच बसत नाही, बसतच नाहीत, बघितलं ना मी रात्रीपासून.
देवा पण सकाळी देवा सकाळी 8ला जातो, ते 5लाच येतो पुन्हा देवा पण. दीदी एकटीच पुन्हा.
हे आमचं मनूच्या तोंडावर ऊन येते.
मी 5 वाजता, मी तर 2 वाजता येते.
मनू हाय कर सगळ्यांना.
खाली
हाय. इथनं नाही आहो, ह्या साईडने येते ऊन.
त्या साईडनं घे खाली ते.
ते काळा हे आहे ना वाटतं.
नाही ते काढून येतच आहे पण थोडं थोडं.
तिच्या खाली.
मनूला आम्ही काल हे कानातले घातले आणि कसे दिसताय मनू? इयरिंग्स कसे दिसताय तुझे? कुठे आहेत कानातले? कुठे आहेत कानातले?
मामा डोंगर.
कसे दिसताय?
काही नाही केलं, थोडंसं झालं.
छान आहेत ना? दाखव.
देवा डोंगर.
अंशू, अंशू,
आवाज काढायचा नाही बरं का.
बघा गोंधळ.
अच्छा.
आता जाईपर्यंत तोंड चालू राहणार आहे.
ए अंशू, तुझं हॉस्टेल डोंगरात आहे माहिती का तुला?
आता हॉस्टेलला टाकल्यावर शांत बसणार.
तुझं हॉस्टेल ना डोंगरात आहे. आता तिथे डोंगरात चाललोय आपण, त्याच्यामुळं कळलं का तुला?
<laughs> कुठे चाललोय ते दाखव.
असली असली असली.
कसली बोटिंग म्हणजे काय असतंय? बोट असती बोट.
जहाज,
हा.
जहाज असते फक्त 2-3 माणसाचेच.
हॉस्टेलला जाण्यासाठी जहाज आहे का? अंशू नाही जायचं?
नाही जायचं.
जाऊ दे मग, तनू दीदी सारखं रडूनच पाठवावं लागते तुम्हाला काय है ना.
हा ना.
चला आता आम्ही आलोय हडशीला. लेकरांचं चाललंय इकडे तिकडे पळणं. दीदी, देवा, दीदी अंशूच्याच मागे आणि मनू दाखवते काय करते. सगळ्यांच्या पुढे ती किती ती एक्साइटमेंट आणि सगळ्या गोष्टी बघून तिला असं झालं की कुठे जाऊ आणि कुठे नाही. त्यामुळे इकडे दिसतायत साईबाबांची मूर्ती आहे. इकडे आम्ही तिला सांगितलं होतं की असं पाणी आहे आणि देवाला ह्यांना पण सांगितलं की इकडे बदक आहेत हे म्हणून ते तिकडे जायचे पहिले त्यांना. असं सगळं आहे. त्यांना सगळ्यांना एवढी एक्साइटमेंट आहे की नेमकं कुठे जाऊ आणि कुठं नाही. त्याच्यामुळे चाललंय सगळं स्वतःच बघणं. आता सुरुवातीला ना आम्ही इथे मंदिर पण आहे, या अगोदर आम्ही येऊन गेलेलो आहे, तर पहिले मंदिरात जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर मग बाकी काय काय करतोय ते दाखवते. ते मंदिरात पण खूप छान आहे, पण एकदम मस्त वाटतं. मंदिरात जाऊयात ना डायरेक्ट? मंदिरात जाऊयात ना अगोदर जाऊन येऊ, नंतर बसूयात निवांत.
रस प्यायचा का?
नाही बघा एम नको देवा देवा, मंदिरात जाऊयात आपण अगोदर बेटा. आत्ता नाही, इथे नाही, चल जय बाप्पा करू अगोदर आपण. चला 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 पटकन. हडशीला येण्याचं कारण म्हणजे ना हेच होतं की ह्या तिघांनी एन्जॉय केलं पाहिजे. म्हणजे रात्रीच माझ्या डोक्यात विचार आला की अहो आपण कुठेतरी जाऊयात का, आणि हा स्पॉट मला पटकन आठवला आणि म्हणून खरं तर आज इथे आम्ही आलेलो आणि मुलं बरोबर ते सगळं एन्जॉय करताय हे तुम्हाला इथं आल्यालाच दिसत असेल. आता इथे ना निसर्ग किंवा बाकी फुलझाडं हे तर सगळ्या गोष्टी खूप छान आहे. बाकीसुद्धा ॲडव्हेंचर वगैरे आहेत मुलांसाठी, त्यामुळं जर छोटी मुलं घरात असतील ना तर इथं येऊन आपला दिवस घालवणं म्हणजे एकदम वर्थ आहे असं मला तरी वाटतं. तिथं पानं फुलं किंवा बाकी सगळी ग्रीनरी असेल, डोंगर असेल, हे बघायला आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. आता हे सगळं बघून ना मला फोटोज काढण्याची एवढी इच्छा होत होती की मला असं होतं की मी कधी फोटो काढेल. आणि शेवटी सांगू ट्रिपच्या यांनी माझा एकही फोटो काढलेला नाही आणि ह्याचं मला दुःख घेऊन मी वापस जात होती की माझा एकही फोटो नाही आहे बाबा. मी ह्यातली एक यार छान दिसते तर चला आपण एक फोटो काढूया. पण माझा नवरा तसं नाही आहे, त्यांना काही अजिबात तेवढा इंटरेस्ट नाही फोटोमध्ये. त्यांना असं वाटतं चला आत्ताचा क्षण आपण जगून घेऊयात. आणि अशी कोण कोण लोकं आहेत ना ती मला नक्की कमेंट करून सांगा. आता सगळ्यात अगोदर ना इथे एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही दर्शनासाठी आलेलो. तसं इथे या अगोदरसुद्धा आम्ही आलेलो आहेत म्हणजे हडशीला, पण तरीसुद्धा मुलांसोबत सगळ्या गोष्टी बघताना, एक्सप्लोअर करताना अजून काहीतरी नव्यानं आपण बघतोय की काय असं वाटत होतं.
जय बाप्पा करा, जय बाप्पा करा, जय बाप्पा.
दर्शन झालंय आणि मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू असा मस्त आहे ना, फक्त आम्ही एकदम उन्हात आलोय.
हा ना.
इव्हिनिंगच्या वेळेला आलो ना तर एकदम छान वाटेल असं आहे. आता आम्ही मस्त घरी जशी पंगत मांडून बसतो तर तसंच आता इथे छान जेवायला बसणार आहेत परमिशन घेऊन.
नाही, सगळेजण बसू शकतात, विचारलं मी त्यांना, बसू शकतात म्हणे, काय हरकत नाही.
असं वाटलेलं, हा आयडिया नव्हती की बसू शकतो की नाही, पण विचारलं त्यांना. फक्त कचरा करायचा
हे बसा इथं, चला बसा इथं.
आहे. आता इथे बसूयात मग. चल
द्या माझ्या बरोबर चल,
नाना हे कुठे आहेत? मनू दीदी,
जा आईला नानाला घेऊन येतो. पण पलीकडे गेला का
मला माहित नाही कुठे.
हे दीदी. ए बॉल, ए बॉल, चला चप्पल थोडेसे साईडला ठेवा सगळ्यांनी.
अंथरून टाका, चला उठा. अंशु काय चाललंय? काय खाते तू? लाडू?
चप्पल त्याला मामीने टाकली तिथे. चला
हो, आम्ही दोघं, आम्ही तिघ
मला वाटलं होतं मोठं घ्यायला पाहिजे काहीतरी म्हणून, पण ठीक आहे, आपण जेवणासाठी तेवढं ठीक आहे.
बसून आलो हेलिकॉप्टर.
खाली दुसरं जेवणासाठी राहू देते.
1 रुपयाला बसून आलो आम्ही हेलिकॉप्टर मध्ये.
चलो.
अंशू, मी, मनू आणि
मनीचं काहीतरी वेगळं.
खाली सगळी माझी पॅन्ट ग हिरवी होईल ग.
अरे हे बस ना.
त्याच्यावर बस की मग.
मला त्याच्यावरच बसावं लागणार आहे.
हे काढतच नाही मी आता. आता फक्त हे ते इव्हिनिंगला खायचं. हा, मी सगळं ते देते नंतर.
तो पण बसवलं.
म्हणा ते नाही खायचं आता. वरण भात, वरण भात पप्पा रागवतात.
मला वरण भात दे.
हा, वरण भात खायचा. हा
पप्पा दे नाही तर.
केळी खायची का?
नाही, वरण.
केळीच खावा नुसते.
हो, हॅलो.
थांब ना मनू.
पिक्की.
बिकी नाही बेटा, बिकी खायची वेळ नाहीये ही.
पिक्की याच्यात काय आहे?
अजिबात फोडू नका ना.
ना ना नको फोडू ना, ती जेवायची नाही.
नो.
मम्मी.
हे आपण नंतर खायला ठेवू.
बिस्किट फोडायचं. चाऊ म्याऊ चाऊ. कुठे गेलं बिस्किट?
0.5 करा.
हे म्हणा, हे म्हणा, ते हेलिकॉप्टर कसं बघितलं आपण?
हे उगाच टाकलंय माहितीये का?
ए ना राहू दे, माझी पॅन्ट खराब होईल.
हेलिकॉप्टर बघायचे का आपण? बघायचे.
आता जे काही आम्ही घरून आणलं होतं ते मस्त ताटामध्ये वाढलं. घरीसुद्धा हेच जेवण असतं, तरीसुद्धा घरी जेवण करण्यामध्ये आणि इथे इतका फरक जाणवत होता. म्हणजे असं निसर्गरम्य ठिकाणी छान जेवायला खरंच किती मजा येते ना. म्हणजे असं शेतात जेवल्यासारखं एकदम फील येत होता आणि खरंच खूप छान वाटत होतं. बाहेर एवढं कडक ऊन आहे की ते सहन होत नव्हतं आणि झाडाखाली आल्याच्यानंतर एवढी थंडी वाटत होती की तीसुद्धा काही वेळानंतर असं एकदम सहन होईन असं वाटत होतं. पण खरंच खूप छान होतं हे सगळं. आता बऱ्याच दिवसापासूनचा खरं तर प्लॅन होता की आपण मस्त अशी कुठेतरी डब्बा पार्टी करूयात. एक दोन वेळा ज्ञानूला पण म्हणलेलं, पण ते काही शक्य झालंच नाही. जे आज होतंय, आम्ही जेवण करत होतो तोपर्यंत मुलांनी जेवण करून बघा तिथे खेळायला पण गेलेत. आणि मनूचं तर एवढं धावणं चाललं होतं की नंतर एका पॉईंटला असं झालं की आपण 2 बॉल आणले असते तर अजून जास्त छान खेळले असते. म्हणजे बॉल म्हणा, बॅडमिंटन म्हणा किंवा छोटी मुलं असतील तर क्रिकेट म्हणा, तिथे खेळायलासुद्धा खरंच खूप भरपूर अशी मोठी जागा आहे. त्यामुळे छान मुलंसुद्धा एन्जॉय करत होती आणि आम्हीसुद्धा आमचा हा जो फॅमिली टाईम आहे ना तो खूप छान एन्जॉय केला. <laughs> किती खेळणं चाललंय तिचं, ती किती दमल रात्री. मनू किती पळते बेटा सगळीकडे. मी मारू? हळू मारा थोडं, हळू. हा हळू मारायचं. हा
मी
फुल मजा येते तिला.
मी
ये
वर टाकू का? हो हो, इकडे बघ, इकडे बघ. 1 2 3.
पडेल डोक्यात. येऊ द्या.
पटपट पटपट पटपट.
अंशू अंशू
हा चला पुढे चला.
जेवण झालेलं, छोटे मोठे खेळ, बॉल किंवा बाकी सगळ्या गोष्टी खेळून झाल्या होत्या. आणि आता खूप वेळचं हे चाललं होतं की मामा बोटिंग करायला जायचं आहे, मामा बोटिंग करायला जायचं आहे, कारण बोट समोर दिसत होती, पाणी समोर दिसत होतं, मग काही मुलांना दम निघत नव्हता. आणि असं झालेलं की ऊन खूप होतं, त्याच्यामुळं आमचं होतं की चला आपण इव्हिनिंगला जाऊयात, आता थोडं बसूयात, पण खूप वेळ लागला असता, त्याच्यामुळे म्हटलं की चला आपण तिकडे जाऊन येऊयात, जेणेकरून आपल्याला परत दुसरीकडे सुद्धा जाता येईल.
मामी बंद काढणार ते ज्यूस घेऊन पाण्यात पाण्यात डोकं फेकून द्यायचं.
टाकू पाणी अंगावर टाकू?
हा.
कोणाच टाकू अंगावर?
माझ्या पप्पा.
तिकडं आहे म्हण्या, तिकडं आहे, तिथं आहे.
अंगावर टाक म्हणजे डोक्यावर.
म्हणा आई, टाकू अंगावर पाणी आई? थांबा ना, थांबा आता.
घ्या आता मामा, सोड माझ्याकडे, सोड माझ्याकडे मामा.
फिरवायचं नाही पण आता.
आपण आपल्या हात पैसे.
डक डक कशात म्हणू?
मामा, मामा, तिकडे चला की, इकडेच काय येतं?
तिकडेच जायचं.
हाय का.
Hi duck,
Hi duck.
hi duck, म्हण
हाय.
डक हाय. तिकडे ऊन लागायला.
येतो बघ, तो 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 छोटा डक कसं पोहतोय तिथे.
बोटिंग करून झालेलं आणि एवढं ऊन होतं मग अशी सांगितल्याप्रमाणे, आणि काहीतरी थंड पिण्याची इच्छा झाली होती, म्हणून मग म्हटलं चला उसाचा रस घेऊयात, कारण ते फ्रेश होता. आणि मनूला या अगोदर कधीच असं मनापासून ती उसाचा रस नाही पिलेली किंवा तिला नाहीच आवडला, पण तिला आज फर्स्ट टाईम असं झालं की उसाचा रस खूप आवडला आणि तिने एकदम मनापासून छान एन्जॉय केला. इथे आल्याच्यानंतर आम्हाला बरेचसे सबस्क्रायबर्स भेटले, म्हणजे कोणी मनूला बघून आलं, कोणी यांना बघून आलं, कोणी मला बघून आलं असं. पण तुमचे व्लॉग्स खूप छान असतात, आम्ही डेली बघतो, आम्ही पुण्यातूनच आहेत किंवा काही जण मुंबईचे सुद्धा होते, ते सुद्धा येऊन भेटले आणि खरंच इतकं छान वाटलं ना. आणि सगळेच जण खूप जास्त पॉझिटिव्ह होते, कारण यायचे आणि असा हातात हात घ्यायचे, तुमचे व्लॉग्स खूप छान असतात भक्ती, मी तुझे व्लॉग्स डेली बघते वगैरे असं म्हणायचे. तर खरंच खूप छान वाटायचं. नाही तर निगेटिव्ह लोकंसुद्धा लगेच कळतात. म्हणजे खूपदा असं सुद्धा होतं ना, काही लोकं असं लांबूनच बघतात, असं तिरक्या नजरेने, असं काहीतरी खुसूरपुसूर चाललेली असते, येऊन कधी भेटत नाही, मग भेटावं की नाही भेटावं असंही असू शकतं. पण बऱ्याचदा पॉझिटिव्ह लोकं आणि निगेटिव्ह लोकं भेटल्याच्यानंतर पटकन कळून जातात आणि खरंच सगळीच जण आज खूप पॉझिटिव्ह होते. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो काही ॲडव्हेंचरसाठी, कारण देवाला आणि अंशूला खूप होतं, मोठ्यांसाठी सुद्धा इथं होतं रोपवे वगैरे, बाकी बऱ्याचशा गोष्टी होत्या, पण ते बऱ्यापैकी कॉस्टली होतं. म्हटलं मुलांना जे करायचं ते आपण करूयात. आणि बाकी त्याच्यानंतर वेळही झाला होता आता निघायचा, त्याच्यामुळे आपण मग निघूयात. मग देवांनी हे एक केलेलं, त्याला काय बोलतात माहीत नाही मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंशूला बोटिंग करायचं होतं, मनूला सुद्धा बोटिंग करायचं होतं. हे चिल्ड्रनसाठी एक वेगळा पूल होता आणि त्याच्यामध्ये छोट्या अशा बोट होत्या जे स्वतःच चालवायच्या होत्या असं.
तर तिथे मनूला तर काही अलाउड नव्हतं, कारण ती खूप छोटी पडती असं आणि तिला ते जमलंही नसतं लहान असल्यामुळे. आणि म्हणून फक्त इथे अंशूला बसवलं आणि त्यांना त्यात एवढी मजा आली की त्याच्यामधून त्यांना उतरायचंच नव्हतं. शेवटी आमचं जे इथे येतानाचं रिझन होतं ना की हां तुम्हाला इथे आम्ही सोडून जाऊ आणि मग इथेच तुम्हाला हॉस्टेलवर ठेवायचं आहे वगैरे आणि चलो बाय, तर तसं आम्हाला करावं लागलेलं थोड्या वेळानंतर आणि त्याच्यानंतर मग ते कुठे निघून आलेले. सो असं काहीसं होतं. घरी आलेत, पप्पा थकलेत, म्हणजे आलं की अंथरून टाकलंय, पण पोरगी आमची काही थकलेली दिसत नाहीये. तू थकली नाही बेटू? मनू तू थकली नाही? नाही. आणि आपण आज कशी मज्जा केली? हा कशी मज्जा केली? लय मज्जा केली.
लय म्हणते.
हे कुठे शिकली तू? हा आणि मनू तू तिथे काय पाहिलं? काय काय हो? मला काहीच नाही कळत आहे. काय पाहिलं तू तिथे? डक पाहिला. आणि अजून काय पाहिलं? हम्मा पण होता की नाही? किती मोठा होता ना हम्मा. आणि
हत्ती.
आता ना बाहेरून आल्याच्या नंतर मला खूप कंटाळा येतो. त्यात प्रवास म्हणलं की असं बाकी आल्यानंतर काहीच नकोसं वाटतं. पण आज मी विचारलं की मी खिचडी बनवू का, पण असं कोणाचा काहीच रिस्पॉन्स आला नाही. आणि त्याच्यानंतर मग नाना म्हणले की नाही आता बेसन आणि चपाती बनव, कारण हिरव्या मिरचीचं बेसन त्यांना आवडतं, बाकी सगळ्यांनाच आवडतं, मलासुद्धा आवडतं, म्हणून मग ते बनवायला घेतलं. खिचडीचा काही बाकी मी ऑप्शन ठेवला नाही नंतर, कारण फक्त मग चपाती आणि बेसनच बनवलं आणि भात असतोच, भात तर पांढरा लागतोच मग तो, म्हणून ते बनवलं. आणि बेसन हे असं काहीसं झालेलं. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि त्यानंतर मग दिदींची आणि नानांची निघण्याची तयारी चालू झाली.
हळदी कुंकू,
अजून
साखरपुडा,
कोणाचा? तुझा? तुझा का?
साखरपुडा.
तुझा?
हा, कोणासोबत?
तुला? बरं
माझ्यासोबत. कोणासोबत? मामी, मामा, मम्मी, मनू. मनू सोबत. माहिती का साखरपुड्यामध्ये काय असते?
मनाला द्या आमच्या,
काय समजलं का?
मनाला द्या आमच्या थोडा.
नाही. ऐकलं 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 कसलं असते?
द्या द्या. हा पड, आ तुझ्या पाया पड, पडा पाया.
सांगू का?
हा आ तुझ्या पाया पडा. आई कशी पडली? आई कशी पडली का? पड मग.
कसं वाटतं?
कोणाच्या बाळात.
आईच्या पडा, आईच्या पडा, नानाच्या पडा.
नानाच्या पाया पड.
तिथं कुठं
अयो अयो
मला कॅरी बॅग मध्ये टाकलं.
झालं. पप्पा तुमच्या पण पाया पडायचे.
अयो
नानाच्या पाया पडली तू?
कशी पडली ग?
अयो
कशी गेल पडली दाखव, दाखव मला, दाखव, पड बरं.
हळू. आय ग,
अयो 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 अयो.
आता पप्पाच्या पडा,
बघू बघू, अजून एक पप्पी मग राहिली आता.
आता पप्पाच्या पडा.
नानाला दिसती मग उद्या मनूच आता. होय.
आईच्या पण आईच्या आई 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 कुठे?
अयो
अ ग माझी बाळ ते.
आता पप्पाच्या.
अयो
नो,
पप्पाला नाही आवडत पाणी पडलेलं.
बस आता बस.
अयो.
Why so shy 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 म्हणा कसं?
बस थोडा वेळ, अजून वेळ आहे ना. बातू चालली. काय काय जायचं नाही आपल्या पप्पासोबत, जायचं नाहीये. पप्पा येतात सोडून आतुला आणि नानाला. हा हो ना.
आत तुला सोडून येते पप्पा.
कुणी सुद्धा बस तिथं.
हो, लय पप्पी घेतली रे आता.
बस, बाय. नाही, तू नको येऊ आमच्यासोबत.
चल.
जायचं तुला नानासोबत?
बाय बाय म्हणा.
बाय म्हणा.
नाना कुठे गेले?
बाय.
येणार आहेत का आता? नाही येणार. कश काय? चला तर आमचा दिवस आजचा खूप छान गेला. म्हणून तर खूप जास्त मस्ती केली आहे. म्हणजे ती एवढं खेळली एवढं खेळली तर पण एवढी तिच्यामध्ये ना एनर्जी कुठून येते मलाच माहिती नाही. काय ओरडू नाही तसं. वेड बाळ आहे का तू? तू माझं गुन्ही बाळ आहे ना? कुठे माझे गुन्ही बाळ? असं गुन्ही बाळ कुठे म्हणले की अशी चिटकत असते. कुठे माझं गुन्ही बाळ? तिकडे कॅमेऱ्यात नको बघू, तू सांग. नाही आमचं मूड. तर आज आम्ही दिवसभर खूप मजा केली आहे, स्पेशली मनूने, देवाने आणि अंशूने, बोटमध्ये पण आणि बाकी पण सगळ्या गोष्टीमध्ये. हो ना. आणि सगळ्यांनी त्यांनी एन्जॉय करावं म्हणूनच मग मी विचार केला होता की चला आपण तिकडे जाऊया हडशीला म्हणून, की कारण छोट्या मुलांसाठी ना तिथे खूप छान आहे असं, म्हणजे खेळायला पण आहे. आपल्याला जायचं असेल तर तिथे ते संतवाणी की असं काहीतरी आहे तिथे, जिथे साईबाबांचं नाही का मूर्ती होती तिथे. पण आम्ही तिथे काही गेलो नाही कारण मनूला पण नंतर खूप झोप आलेली आणि आम्ही असं प्रेफर केलं की ते बघण्यापेक्षा मुलांना खेळायचं होतं खूप, की राईड्स वगैरे हे ते, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गेलेलो, त्याच्यामुळे तिथे वेळ गेला. हां, आणि स्पेशली मनूने पण खूप जास्त एन्जॉय केले. आता तिला खूप जास्त झोप येते कारण ती दिवसभर अजिबात झोपलेली नाही. तिच्या डोळ्यावरून कळत असेल आणि माझ्या डोळ्यावरून कळत असेल, कारण माझी रात्री झोप झाली नाही आणि आज आमचं कंटिन्यू म्हणजे उठल्यापासून काही ना काही काही ना काही चालूच आहे असं. ए बेट, मनूचं बघितलं काय चाललेलं, त्याच्यामुळे मी परत तिला पहिले झोपवलं, त्याच्यानंतर जेवण केलं. पल्लवीचा कॉल म्हणजे मिस केला होता तिला, एक काम होतं आमचं त्यामुळे.
तर तिलाच तासभर बोलत बसले आणि असाच वेळ गेला. असं तुम्हाला मगाशीच म्हणले की मी आज एवढी थकली आहे आणि त्याच्यानंतर माझं असं झालं की तिला बोलत बसले तर एक तास कसा निघून गेला ते कळलंच नाही. आणि आता म्हटलं चला मी व्लॉगचा एंड करते. आजचा दिवस तर खूप छान होता. आता घर एकदम रिकामं रिकामं झालेलं आहे, म्हणजे मनू पण झोपली आहे, बाकी अंशू देवा हे पण गेलेत, त्याच्यामुळे एकदम शांत घर झालं आहे आणि एकदम असं काहीतरी कमी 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 वाटायला लागले घरामध्ये, असं झालेलं आहे. सो बरेच दिवस झाले म्हणजे आईकडे गेल्यापासून अशी माणसांमध्ये राहायची सवय लागली ना की तिकडे पण सावी मनू कंटिन्यू गोंधळ होता आणि इथे मनू, अंशू, देवा, त्याच्यानंतर तनू, समर्थ 2च दिवस होते आणि दीदी मोठ्या दीदी 8 दिवस होत्या. तर मग त्याच्यामुळे मग कंटिन्यू साधारण 15 ते 20 दिवस माणसांमध्ये राहायची सवय लागली. आणि आता उद्यापासून असं जड होणार आहे ना की आम्ही दोघं म्हणजे हे तर ऑफिसला जातील तर मनू आणि मीच असं, तर ते रुटीन अजून थोडंसं चेंज होईल. सो बघू कसं काय काय होते, करमते की नाही, थोडंसं अवघड जाणार आहे, पण ठीक आहे. चला तुमच्यासोबत तसं मी शेअर करीनच. लॉंग व्हिडिओ टाकण्याचा आता प्रयत्न करते मी की तुम्हाला जसं कम्युनिटी पोस्टमध्ये सांगितलं की आठवड्यातून 2 लॉंग व्हिडिओ मी टाकेल आणि बाकी शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, कारण अजूनसुद्धा काही गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या. सो मी ते हळूहळू तुमच्यासोबत शेअर करते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ना, ब्लॉगचा टाईम पण मी चेंज केला आहे. 11च्या ऐवजी 12 वाजता आपण ब्लॉग अपलोड करूयात असं मी ठरवलं आहे. सो थोडे दिवस मी हे कंटिन्यू करते की कसा मला रिस्पॉन्स मिळतो आहे तुमचा. इन केस तुम्ही जर 11 वाजता वाट बघत असाल की हा भक्तीचा ब्लॉग येईल म्हणून, तर त्याच्याऐवजी ना तुम्ही 12 वाजता बघत जा. तर त्याच्यासाठीच म्हटलं एक छोटंसं अपडेट देते. आणि आजचा ब्लॉग मी इथे एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला ते मला नक्की कमेंट थ्रू कळवा आणि भेटूया तशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय.